अमरावती येथील सार्वजनिक बांधकाम विभाग जवळील आनंद लिव्हर वाईन शॉपला भीषण आग लागल्याची घटना आज घडली. आनंद लिव्हर वाईन शॉपचे मोठे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती. अमरावती अग्निशामक दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती. अमरावती येथील सार्वजनिक बांधकाम विभाग जवळील आनंद लिव्हर वाईन शॉपला भीषण आग लागल्याची घटना आज घडली. आनंद लिव्हर वाईन शॉपचे मोठे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती. अमरावती अग्निशामक दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती. अमरावती येथील सार्वजनिक बांधकाम विभाग जवळील आनंद लिव्हर वाईन शॉपला भीषण आग लागल्याची घटना आज घडली. आनंद लिव्हर वाईन शॉपचे मोठे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती. अमरावती अग्निशामक दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती. अमरावती येथील सार्वजनिक बांधकाम विभाग जवळील आनंद लिव्हर वाईन शॉपला भीषण आग लागल्याची घटना आज घडली. आनंद लिव्हर वाईन शॉपचे मोठे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती. अमरावती अग्निशामक दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती. अमरावती येथील सार्व.